कारण गांधींचा खून या देशातल्याच माणसांनी केला आणि दुर्दैवाची गोष्ट या पुणे शहरातल्याच माणसांनी केला. पण माझ्या मते गांधींचा खून जो नथुरामनी केला तो एकमेव खून नाही. स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये गांधीवाद्यांनी गांधींचे अनेक वेळा खून केले, त्यानंतर गांधी विरोधकांनी खून केले, तरीसुद्धा गांधी मेला नाही हे लक्षात घ्या. हे गांधींचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. हा जगातला असा एक नेता आहे की ज्याच्यावर आपण टीका करू शकतो, कठोर टीका करू शकतो, ज्याला शिव्या देऊ शकतो आणि कोणीही मारायला येणार नाही तुम्हाला. अगदी स्थानिक नेत्याला जरी आपण शिव्या दिल्या, कडक शब्दात बोललो तर कोणीतरी येतं, धमकीचा फोन तरी येतो. पण गांधी हा असा नेता आहे की ज्याच्यावर कितीही टीका करा, त्याला वेडं वाकडं उलटं सुलटं बोला, तरीही हात उचलण्याचा आदेश तो आपल्या अनुयायांना मृत्यूनंतरही देत नाही.